आणि या तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी परमपूजनीय आदरणीय वंदनीय हरिभक्ती परम श्री श्रीनिवास महाराज यांच्या असणाऱ्या त्या ठिकाणी वाणीतून आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची कथा श्रवण करत आहात. महाराज, आम्हाला कोणाची स्तुती करायची सवय नाही, पण मी ज्यांच्या गादीवर बसलेला आहात ते तुमचे श्रीगुरु आहे, त्यांना पण मी पाहिलेलं आहे. ते त्यांना पाहिलं हिंगणगावमध्ये खूप वेळा काल्याची सेवा आधी त्यांची मी श्रवण केलेलं आहे. पण त्यांच्या मनामध्ये सांगण्याचा जो भाव होता तोच तुमच्या मनामध्ये ही कथेत मला आज कळाला. मी तुम्हाला पूर्ण काही त्या ठिकाणी ऐकू शकलो नव्हतो, पण तरी सुद्धा त्यांच्या मनातला जो भाव आहे तो त्या ठिकाणी तुमच्याही अंतःकरणात मी अजून किती सांगू किती सांगू, हाच भाव आमच्याही डॉक्टर महाराजांच्या अंतःकरणामध्ये आहे. म्हणून तोच त्या ठिकाणी सांगण्याचा आपण आहात. आपल्या मुखारविंदातून सेवा श्रवण होती आहे. ही सेवा सर्वांच्या वाटेने माझ्या वाटेला आलेली आहे. सर्वजण त्या ठिकाणी पाठाची मंडळी सेवेला बसलेली आहे. मी जरी शास्त्री असलो तरी बाबा शास्त्री जरी असलो तरी मला काही जास्त बोलता येत नाही. कठीण कठीण मला कधीही त्या ठिकाणी सांगता येत नाही. असो सेवेकरता त्या ठिकाणी ओवी श्री ज्ञानोबरांची निवडली. 15 मिनिटच आपण त्या ठिकाणी बोलणार आहोत. आम्हाला पुढे जायचं आहे, कारण मुमुक्षु पाठशाळेचे त्या ठिकाणी असणारे अध्यापक सद्गुरू डॉक्टर बाबांचेही त्या ठिकाणी असणारे गुरु आचार्य मारुती महाराज कुंकुने हे आपल्या घरी आज येत आहेत आणि त्यांच्याकडे त्या आपल्याकडे येतात, कारण आमच्या मूळ गावी वडगाव सावताळला त्यांची सेवा आहे. त्यांची सेवा असल्यामुळे पिंपळगावची सेवा आम्ही मागे पुढे केली, नाही तर हे करून पिंपळगाव रुथ्याला सेवेला जायचं होतं. असो, म्हणून थोडा वेळ आपण बोलणार आहोत. ऐका, कालही सद्गुरू डॉक्टर बाबांनी गुरुचंच महत्व वर्णन केलं, आजही मी त्याच ठिकाणी तेच बोलणार आहे. मला बोलायचा तो विचार फार महत्वाचा नाही, काही नाही, पण आपण जसंही थोडकं मोठं बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी गरजेच्या असतात आणि आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी अत्यंत गरजेच्या असतात. गरजेच्या गोष्टी कोणत्या असतात? आपल्या मानवी मूलभूत गरजा आपल्या सर्वांना माहिती आहे. अन्न, वस्त्र, निवारा ही आपली सर्वांची मूलभूत गरज आहे. पण आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अत्यंत गरजेचं जर कोणतं असेल तर ती गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी सद्गुरू आहे. सद्गुरू जर आपल्या जीवनामध्ये असतील तर ते अत्यंत गरजेचे आहे. मार्गदर्शक हा कोणतंही स्थान असू द्या, कोणतंही क्षेत्र असू द्या, त्या ठिकाणी मार्गदर्शकाची अवस्था आहे, अत्यंत गरज आहे. नाथ महाराज अत्यंत गोड पद्धतीने वर्णन करतात. प्रवृत्ती निवृत्ती कृतकार्य अवश्य पाहिजे आचार्य, कुणीतरी मार्गदर्शक असावाच लागतो. संसारामध्ये मार्गदर्शक असावा लागतो, तसा परमार्थामध्ये सुद्धा मार्गदर्शक असावा लागतो. म्हणजे माणसाने संसार हा संसाराचा म्हणजे परमार्थाचा संसार करू नये, पण संसार हा परमार्थमय केला पाहिजे. हा विचार अत्यंत गरजेचा आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये सद्गुरू अत्यंत गरजेचे आहेत. पण या सद्गुरूंची ओळख होणं, ते पटणं की तेच मार्गदर्शक, कारण का माहितीये का, आपल्या जीवनामध्ये इतकी तळमळ असावी की सद्गुरूच हे आपले मार्गदर्शक आहेत, ते आपल्याला भेटले पाहिजे. एक विशेष गोष्ट अशी आहे, एखादी सद्गुरू भेटणं अवघड नाहीये, पण त्या सद्गुरूंच्या भेटीकरता आर्त असलेला जो साधक आहे, तो शिष्य आहे, तो भेटणं अत्यंत अवघड आहे. कारण आपण शिष्यत्व त्या ठिकाणी होतच नाही. महाराजांनी मागाशी सांगितलं, गुरु म्हणजे मोठा आणि गुरुचा विरुद्धार्थी शब्द होतो लघु, लघु म्हणजे लहान. आपल्या ठिकाणी लीनता आली पाहिजे, आपल्या ठिकाणी नम्रता आली पाहिजे. नीचपण बरवे देवा न चले कोणाचाही दावा, महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाचते, असं वर्णन करून सांगितलं. म्हणजे आपल्या जवळ त्या ठिकाणी लघुत्व आलं पाहिजे ना. आपल्या सर्वांच्या पाठाच्या भाषेमध्ये आपल्या जवळ साधकत्व आलं पाहिजे. साधकत्व, साधक अवस्था आपल्याकडे आली पाहिजे. म्हणजे नेमकं काय साधक? साधक म्हणजे काय? साधक म्हणजे तोच असतो जो साध्याची प्राप्ती करण्याकरता तळमळ करतो, तो साधक आहे. पण एका अंगाने विचार केला तर मला स्फुरलेला एक भाग सांगतो. साधक साधक म्हणजे कोण? तर साधक असा आहे महाराज, ज्याला दुःखाचं मूळ कळालं आणि ज्याला सुखाचा पत्ता लागला त्याला साधक. दुःखाचं मूळ कळालं की बाबा आपल्या दुःखाचं मूळ नेमकं काय आहे, आता ते कोणत्याही बाजूने घ्या, कसंही घ्या, पण ज्याला दुःखाचं मूळ कळालं आणि त्याला सुखाचा पत्ता लागलाय, पत्ता लागला मान्य आहे, त्याचं अंतिम गंतव्य स्थान काय हे त्याला कळालं, पण तिथपर्यंत पोहोचायचं कसं, तिथपर्यंत जायचं कसं, ते जाण्याकरता कोणीतरी मार्गदर्शक असावा, कोणीतरी आपल्याला सांगणारा असावा, हे अत्यंत गरजेचं आहे. मग असा कोण असेल की जे आणि त्याविषयी त्या साधकाच्या अंतःकरणामध्ये जरी दुःखाचं मूळ कळालं, सुखाचा पत्ता जरी त्या ठिकाणी लागला गेला, तरी लागल्यानंतर त्या ठिकाणी त्याची तळमळ कशी असली पाहिजे. तुकोबारायांना विचारा, कुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयाशी देवकृपा करील मज, काही लाज राखेल अवघी आता विसर झाला, तो हा राहिला उद्योग. कोणता? तो हा कोणता? देवकृपा करील हा उद्योग, बस तो हा राहिला उद्योग. तुका म्हणे चिंता वाटे कोण भेटे सांगेसा. शब्द वापरताना सांगे असा नाही, सांगणारा नाही, सांगे सा म्हणजे योग्य सांगणारा. मार्ग दाखवणारा कोणी भेटत नाही असं अजिबात नाही. अहो रस्त्याने चालतो, दगड दिसतो, तो दगड आपल्याला मार्गच सांगतो, हे गाव इथपर्यंत आहे, तो तिथपर्यंत कधीच गेलेला नसतो, तो कधीच गेलेला नसतो. नंबर पाटी लिहिली असते ती तिथपर्यंत कधीच गेलेली नसते. अर्थात काही पाट्या तिकडून येत असतात, पण तिथपर्यंत कधी गेलेल्या नसतात. असं ऐका, म्हणून सांगेसा सांगणारा पाहिजे, आणि ते पण कसा सांगणारा, योग्य सांगणारा पाहिजे. आम्ही श्रीगोंदा भागामध्ये कीर्तनाला गेलो होतो आणि आम्ही कॉलेजला असताना आमचा एक मित्र होता, त्या मित्राकडे आम्हाला जायचं होतं. त्यांचं नाव होतं भाऊसाहेब रोडे, श्रीगोंदा भागामध्ये साखळी लोणार म्हणून गाव. आम्ही तिथपर्यंत जायचं होतं. जाता जाता कोणाला तरी विचारलं पाहिजे बाबा, कारण तिथं रेंजचा प्रॉब्लेम होता, सगळं होतं. आणि मग विचारलं का हो ते भाऊसाहेब रोडे कुठं राहतात? एक माणूस भेटला, त्याला विचारलं कुठं कुठं राहतात? ते म्हणे कोण भाऊसाहेब रोडे का? म्हणे हो. म्हणे कुठं राहतात? ते म्हणे ते सदरच्या घराजवळ राहतात. आता भाऊसाहेब रोडेचं घर माहिती नाही तर सदरचं घर कुठून माहिती असेल? मग कुठे राहतात? म्हणे ते सदरच्या घराजवळ राहतात. बरं, अहो सदरचं घर कुठे आहे? म्हणे मेंढ्याच्या वाड्याजवळ.
तुम्ही ऐकताय ना सर्वजण? मेंढ्याच्या वाड्याजवळ आहे. म्हणलं मेंढ्याचा वाडा कुठे आहे? काही नाही, तिथं भाऊसाहेब रोडे राहतात. सांगणारा भेटला, मला हाती रमायचं नाही दृष्टांतात, सांगणारा भेटला पण योग्य सांगणारा भेटला नाही. आपल्या जीवनामध्ये असा महात्मा यावा की ज्याने आपल्याला त्या ठिकाणी सांगावं पण योग्य सांगावं, योग्य सांगावं. म्हणून आपली वृत्ती त्याच्याकरता, तो महात्मा भेटण्याकरता साधकाची वृत्ती असली पाहिजे. मग साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाह्य. त्याला फक्त परमसाध्य साथ नव्हती, त्याला परमसाध्य साधायचंय हाच त्याच्या जीवनामध्ये उद्देश असला पाहिजे. पण परमसाध्य म्हणजे काय? ते म्हणजे परमतत्व आहे. असं आहे, ते परमतत्वाचा विचार केला तर ते आपल्या जवळच आहे, ते आतमध्येच आहे. बहुतेकदा आतली गोष्ट माणसाला दिसत नसते, म्हणून आतली गोष्ट शोधण्याकरता सुद्धा मार्गही आतलाच असतो आणि साधनही आतलीच असतात. बरोबर ना? बरोबर ना? गोष्ट शोधायची कोणती आतली, त्याच्याकरता मार्गही कोणता असतो? आतलाच असतो. आणि आतला मार्ग असताना त्याच्याकरता जी साधनं करावी लागतात ती साधनं सुद्धा आतलीच आहे. श्रवण असेल, मनन असेल, निधिध्यासन असेल, ही जी अंतरंग साधनं वर्णन केली त्यातल्या त्यातल्या तत्व पदार्थ शोधन असेल, ही कसली, ही सगळी आतलीच मार्ग आहे. पण आतली मार्ग असताना सुद्धा सांगणारा सुद्धा आतलाच असावा लागतो, कोणी बाहेरचा नसावा लागतो. म्हणून तर त्या ठिकाणी सद्गुरू हे आपल्या जीवनामध्ये असले पाहिजे. आणि हे सद्गुरू ज्यावेळेस आपल्याला भेटायला लागतात महाराज, सद्गुरू म्हणजे सद्गुरू जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आतली गोष्ट प्राप्त होत नाही. कारण मुळात असं आहे की आतलं जे असतं ना, आतलाच आतली भेट घडवून देत असतो. असं आहे. म्हणजे मी काही दिवसापूर्वी SMS पाठवला होता, रवी महाराजांनी वाचला असेल. म्हणजे परब्रह्मन सद्गुरू या दोन गोष्टींचं लक्षण करत असताना असं आहे, परमात्म्याचं म्हणजे परब्रह्म तत्वाचं सगुण स्वरूप म्हणजे सद्गुरू. बरं का, माझ्या वाक्याकडे लक्ष द्या. परब्रह्म तत्वाचं सगुण स्वरूप म्हणजे सद्गुरू आणि सद्गुरूंचं निर्गुण स्वरूप म्हणजे परब्रह्म. बस, दोन्हींचा विचार केला तर दोन्ही एकच आहे. म्हणून सद्गुरू सुद्धा आतलेच असतात आणि आपणही जो मार्ग प्रशस्त करतो तो आतलाच असतो. आणि सद्गुरू जे आपल्याला दाखवतात ते आतलंच दाखवतात, बाहेरचं दाखवत नाही. हा, पण ते दाखवायचं करता त्या ठिकाणी जे ज्ञान असतं की नाही, त्या ज्ञानाला अंजन म्हटलं गेलं. अंजन ज्ञानोबारांच्या ज्ञानेश्वरीतला पहिलाच दृष्टांत आहे की नाही. जैसे डोळा अंजन भेटे ते दृष्टीची फाका फुटे, मग वास पाहे तेच प्रगटे महानिधी. दृष्टांताने सांगितलं की नाही, गुप्तधन शोधण्याकरता जसं त्या ठिकाणी अंजन घातलं जातं त्याला आणि मग त्या ठिकाणी गुप्तधन सापडतं, तसं आपल्या जीवनात सुद्धा सद्गुरू ते त्या ठिकाणी अंजन घालतात. कोणतं अंजन घालतात? स्वरूपाच्या ज्ञानाचं अंजन घातलं जातं. मग तेने अंजन गुणे दिव्य दृष्टी झाली, दिव्य दृष्टी होते, त्याने देश काल वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार. म्हणून काय केलं पाहिजे, असे सद्गुरू जीवनात भेटले पाहिजे. जाणीवपूर्वक सद्गुरूंची शरणागती आपण केली पाहिजे. आपलं जीवनामध्ये कोणावर प्रेम असो नसो काही अडचण नाही. मी एक ते सांगतो, <clears throat> थोडी क्षमा मागून बोलतो, प्रौढीवादाचं वाक्य असेल. मला वाटतं एक वेळेस देवावर प्रेम करू नये, पण सद्गुरूंवर प्रेम केल्याशिवाय कधी राहू नये. देवावर प्रेम करून काही नाही महाराज, देवावर प्रेम करा नका करू. नाहीतरी म्हणतात ना, गुरु गोविंद दोनों खडे काके लागो पाव, बलिहारी गुरु आपणे गोविंद. प्रश्नही त्यांनीच विचारला, उत्तरही त्यांनीच दिलं. हे मला काय सांगायचं याच्यातून की सद्गुरूंवर इतकं प्रेम करावं, जे सद्गुरू आपल्या जीवनात आलेत ना, जे आपल्या जीवनात आले, सद्गुरू कोण असतात? ज्याच्या संगतीत गेल्यानंतर आपलं जीवन परिवर्तित होतं की नाही, ते सद्गुरू आहे. नाही तर काहींच्या संगतीत राहतो आपण, सर्वजण फिरणारे माणसं, बरेच लोक भेटतात, कोण कोण भेटत, कशी कशी भेटतात, त्याने काय आपलं जीवन परिवर्तित होतं काय? नाही महाराज, आपलं जीवन परिवर्तित करणारा असाच कुणीतरी एक महात्मा येतो की जो महात्मा त्या ठिकाणी आपल्या जीवनाला परिवर्तित करतो. कारण त्याला माहिती हा फक्त चिखल आहे, नाही नाही, हे फक्त मातीच आहे, आणि मातीमध्ये पाणी किती टाकायचं, त्याचा चिखलाचा लगदा किती करायचा, त्याचा आकार कसा द्यायचा, काय करायचं, हे सगळं त्यांना माहिती आहे. कारण जोपर्यंत सद्गुरू भेटत नाहीत ना, तोपर्यंत आपलं जीवन फार वेगळं राहतं ना. आणि सद्गुरू भेटले की आपलं जीवन फार वेगळं होतं, हे लक्षात घ्या. आणि सद्गुरू भेटणं आणि नंतर जीवन बदलणं याच्याकरता सद्गुरू ओळखणं गरजेचं आहे. याच्याकरता सद्गुरूंच्या अस्तित्वाची जाणीव होणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. सद्गुरूंच्या संगतीमध्ये राहिलं की प्रवीणचा प्रेमानंद कधी होतो हे प्रवीणनाही कळत नाही, हे लक्षात ठेवा. हे कधीच कधीच कळत नाही, कधीच. म्हणून सद्गुरूंची व्याप्ती ही सर्वत्र आहे असं म्हणलं पाहिजे. मी <clears throat> एक मुद्दा फक्त सांगून जातो, सर्वांच्या पाठातला श्लोक, मला जास्त बोलायचंच नाहीये, अजून 7-8 मिनिटं माझ्याकडे शिल्लक राहिले. <clears throat> का एक श्लोक आपण सर्व म्हणतो, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा आहे, गुरु विष्णू आहे आणि गुरु त्या ठिकाणी महेश्वर आहे. गुरु ब्रह्माची भूमिका घेतो, ब्रह्मदेवाची. म्हणजे ब्रह्मदेवही गुरु आहेत, विष्णू गुरु आहेत, शंकरही गुरु आहेत, तसं नाही. गुरु ब्रह्मदेवाची भूमिका घेतात, गुरु विष्णूची भूमिका घेतात आणि गुरु महेश्वराची सुद्धा भूमिका घेतात. गुरु त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचं काम सृष्टी निर्माण करणं, तसं त्या ठिकाणी आपल्या जुन्या सृष्टीचा नायनाट करून आपल्या जवळ नवीन सृष्टीचं अस्तित्व प्रस्थापित करण्याचं काम सद्गुरू करतात. योग्य साधकाची निर्मिती, योग्य असणारा साधक कसा तयार होईल, त्याच्याजवळ योग हा कसा येईल, योगाची भूमिका सद्गुरूंची आहे. अप्राप्तस्य प्राप्त नाम योगा, जे प्राप्त नाही त्याची प्राप्ती करून देणं, पण त्याच्याकरता जे फाउंडेशन लागतं ना ते सद्गुरू तयार करून घेतात. म्हणून आपण जी साधना करतो ना, कोणतीही साधना असू द्या, आपली ग्रंथाची साधना असू द्या, सद्गुरूंनी सांगितलेली मंत्र साधना असू द्या, ती त्यांच्या संगतीत झाली पाहिजे. मग ती साधना ती ब्रह्मदेवाच्या भूमिकेमध्ये ती एक आपल्या जीवनातली सृष्टी निर्माण करतात, सृष्टी निर्माण करतात. मग जे निर्माण केलेलं आहे की नाही, जे वलय आपल्या भोवती आपल्या जवळ साधनेचं वलय केलंय. आता साधकाला साधनेचं वलय कळतं महाराज, साधकालाच कळतं. दररोज त्या ठिकाणी नको ते इकडं तिकडे हिंडणाऱ्या माणसाला, कधी ज्ञानेश्वरीला नमस्कार न करणाऱ्या माणसाला साधनेचं वलय काय करणार? कारण एक विचार सर्वांनी लक्षात ठेवा, ज्याला त्या ठिकाणी जो व्यक्ती सद्गुरूंच्या गुरुग्रही राहून साधना करतो आणि त्याने तो साधकाची भूमिका नव्हे साधकाची दशा भोगतो, तोच खरा परमार्थी. आणि जर त्यांनी गुरुग्रही राहून अध्ययन अध्यापन केलं नाही, साधकाची भूमिका निभावली नाही, तर त्याने जर तो जर परमार्थ करत असेल तर तो परमार्थ नसतो, तो फक्त पोट भरण्याकरता केलेला प्रपंच असतो, तर तो प्रपंच असतो. म्हणून साधकाची भूमिका सद्गुरू त्याच्याकडून ब्रह्मदेवाच्या रूपाने तयार करतात. विष्णूचं कामे पालन पोषण करणं, ते पालन पोषणही करतात. कशा पद्धतीने पालन पोषण करतात? त्याच्या जवळ येणारे जे काही, आता बघा, तो साधक दशेला लागल्याच्या नंतर त्याला ज्या ज्या ठिकाणातून प्रवास करावा लागतो की नाही, ही विषयाची दाट झाडी या सगळ्या गोष्टी असतात की नाही. एक जर सद्गुरूंचं वलय असेल ना तर आपल्यावर कितीही विषयांचं आक्रमण झालं तरी काहीच होणार नाही, काहीच होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? सद्गुरू परस्पर त्याचं निवारण करतात. सद्गुरू त्याची मनस्थिती तशी तयार करून त्याची साधनेला पुष्टी देणारा मार्ग, साधनेला पुष्टी देण्याचं काम सद्गुरू करत असतात. साधनेला आणि पुष्टी देण्याचं काम केलं रे केलं म्हणजे विष्णूची भूमिका आहे. आणि मग मात्र त्या ठिकाणी त्याला उच्चतम असणारं जे खरं ज्ञान आहे ते स्वरूपाचं ज्ञान आहे. स्वरूपाच्या ज्ञानाने भगवान शंकर जसा विनाश करतात तसं सद्गुरू सुद्धा त्याच्या जीवनात आत्यंतिक प्रलय घडवतात. नाथांनी वर्णन केलंय, आत्यंतिक प्रलय घडवतात. जो ज्ञानाच्या माध्यमातून आत्यंतिक प्रलय होतो की नाही, मग ज्ञानाग्नित सर्व कर्माने भस्मसात कुरुते तथा, सगळं कर्म आदी सर्व गोष्टींचा नायनाट होतो. म्हणून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, पण गुरु साक्षात परब्रह्म, गुरु साक्षात परब्रह्म आहे. एक लक्षात धरा, परब्रह्म तत्व, परब्रह्म तत्व जसं सर्वत्र व्याप्त आहे का नाही, वृही धातूपासून ब्रह्म शब्द तयार झाला. वृही व्यापकत्वे, जे सर्वत्र कणाकणात व्याप्त आहे. म्हणजे खिळा असतो की नाही खिळा, स्वामीजी आम्हाला दिव्य चैतन्य स्वामीजी दृष्टांत सांगतात. स्वामीजींना प्रश्न विचारलाय का साधकाने, म्हणजे स्वामीजी ही जी भिंत दिसते याच्यामध्ये सुद्धा आमचे न्याय चालू आहेत ना स्वामीजींकडे, त्यांना प्रश्न विचारला म्हणजे भिंतीत सुद्धा त्या ठिकाणी ब्रह्म आहे का? म्हणजे तुम्ही म्हणता सर्वत्र व्यापक आहे, पोकळी असली पाहिजे तिथं ब्रह्म असतं, भिंतीत सुद्धा म्हणे हो, भिंतीत सुद्धा परब्रह्म तत्व आहे. म्हणजे कसं काय? स्वामीजींनी सांगितलं तुझ्याजवळ खिळा आहे का? खिळा म्हणजे आहे, हातोडी आहे म्हणे आहे. चल म्हणे मग त्या ठिकाणी फक्त एक खिळा ठोक, त्याने हातोडी घेतली, खिळा ठोकायला लागला, खिळा आतमध्ये जायला लागला. तर मग स्वामीजी म्हणे, याच्यावरून काय समजायचं? अरे बाबा, ज्या अर्थी खिळा आतमध्ये जातो त्या अर्थी तिथं पोकळी आहे आणि तिथं ब्रह्मतत्व आहे. जसं परब्रह्मतत्व सर्वत्र व्यापक आहे ना, तसं सद्गुरू सुद्धा सर्वत्र व्यापक आहे. प्रमाणे ना, गुरु परब्रह्म तो हा देवांचाही देव, त्याशी तो मानव म्हणून आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी सद्गुरूंना एका माणसाच्या रूपात पाहत असता, आमचे जसे सद्गुरू डॉक्टर बाबा आहेत, दोन्ही पण सद्गुरू आहेत महाराज. मग त्यांना जर आपण त्या ठिकाणी पाहत असाल, त्यांनी चष्मा घातलेला आहे, ते धोतर घातलेलं आहे, ते कुठेतरी आळंदीला आहे, ते कुठेतरी ठिकाणी संत पंढरीवर आहेत, ते असे तसे, ते असे बोलतात. एवढ्या पुरतं जर सद्गुरूंना आपण मर्यादित समजत असाल तर आपण चुकीचं वागतोय, चुकीचं करतोय. जसं परब्रह्म तत्व सर्वत्र, तसं सद्गुरू तत्व सुद्धा सर्वत्र आहे. साधकाच्या अंतःकरणामध्ये असा भाव निर्माण झाला पाहिजे, माझे सद्गुरू सर्वत्र आहे, सर्वत्र आहे. असं कधीच मानायचं नाही की ते वैकुंठाला गेले, ते कुठंच नाही, अहो ते सर्वत्र आहे. ज्या वेळेला एखाद्या साधकाच्या जीवनामध्ये माझे सद्गुरू सर्वत्र आहे, सर्वत्र आहे अशी भूमिका येते ना, तो साधक चुकूनही व्यभिचार करणार नाही, तो साधक चुकूनही त्या ठिकाणी नको ती गोष्ट त्या ठिकाणी करणार नाही. तो साधक प्रत्येक वेळी लक्षात ठेवेल, अरे मी हे करतोय, माझे सद्गुरू त्या ठिकाणी हे पाहत आहे. मी बसलो, माझे सद्गुरू माझ्या समोर आहे, मी उभा राहिलो, माझे सद्गुरू माझ्या जवळ आहेत, अशी अंतःकरणातली भावना असली पाहिजे. श्रीनिवास महाराज अति बोलत नाही, पण एक खरं सांगतो, माझ्या मनातला भाव सांगतो. मी ज्या ज्या वेळी पाठ सांगायला बसतो ना, त्या वेळी माझ्या मनातला भाव असतो. पाठ मी सांगत नाही, माझ्या सद्गुरू डॉक्टर बाबांनी मला मांडीवर घेतलंय आणि एखाद्या लहान लेकराला जसं बोलायला लावतात, जसं बोलायला लावतात, तसं मला बोलायला लावतात. जसं मी कीर्तनाला उभं राहिल्याच्या नंतर मला वाटतं मी व्यासपीठावर त्या नारदाच्या गादीवर उभं नाही, डॉक्टर बाबांनीच मला उचलून घेतलंय आणि बोल म्हणतात. आणि बोबडं बोल बोलायला लावणारे तेच आहे, तेच आपल्या अंतरंगातली भूमिका ज्यावेळेस अशी होते ना महाराज, मी माझ्या मनातला भाव सांगितला, मला असं कधीच चुकून वाटत नाही, चुकून वाटत नाही की डॉक्टर बाबा कुठेतरी दूर आहेत. मला वाटतं माझ्या जवळ आहे. आता वाटतं मला की मला त्यांनी मांडीवर घेतलेलं आहे. माझ्या मनातला भाव आहे. मी कशा करता सांगतोय, मला काय तुम्हाला इमोशनल करायचं, मी हसवणारा रडवणारा बाबा नाही बाबा, अजिबात नाही. आपलं रडणं डोळ्यातून निघावं फक्त करता. मी फार कठीण हृदयाचा माणूस आहे. फक्त दोन माणसं जर म्हणलं, दोन व्यक्ती, एक सद्गुरू आणि दुसरी त्या ठिकाणी भगवंत म्हणलं की डोळ्यात पाणी येतं. आणि या दोघांकरताच पाणी यावं, कारण आपल्या अश्रूंची किंमत फक्त या दोघांनाच असते.
का रडतो असं जर म्हणत असाल तर ते सद्गुरूच असतात, अश्रू पुसतात आणि मग अपेक्षित जे आपुले सांगतील कुशिले, मग आपल्या जवळ. म्हणून आपल्या जीवनामध्ये अशी भूमिका असली पाहिजे की आपले सद्गुरू सर्वत्र व्यापक आहेत आणि असं जाणीवपूर्वक सर्व सद्गुरूंची शरणागती केली पाहिजे. आणि सद्गुरूंची शरणागती ही मनापासून ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी करतो ना, त्यावेळेस ती सद्गुरू कृपा करतात, कृपा करतात. एक सांगू, भगवंत या रूपामध्ये भेटावा याच्याकरता भगवंताची सगुण उपासना, पण सद्गुरूंनी मला याच रूपात दर्शन द्यावं असं काहीच कुठे लिहिलेलं नाही. सद्गुरू ते सद्गुरूच आहेत, ते सद्गुरूच आहेत. एक तर एक वेळेस जर ठरवलं देवाने मला राम रूपात दर्शन द्यावं, राम स्वरूपाची आराधना केली, देव राम रूपात प्रगट होईल, कृष्ण रूपात प्रगट होईल ना. कोणत्या जे रूप पाहाल तुम्ही दया, तुम्ही जैसा भाव माझी ठाई धरा तैसाच मी करा तुम्हाला की. हे देवाविषयीच आहे, सद्गुरूंच्या विषयीच नाही. तर तुम्ही जर म्हणाल ना याच रूपात दर्शन सद्गुरू आले पाहिजे, नाही महाराज. कधी कधी सद्गुरू चोच लावून सुद्धा येतील, कधी कधी सद्गुरू शेपटी लावून सुद्धा येतील, कधी कधी सद्गुरू उडत उडत येतील महाराज. राजा परीक्षिताच्या जवळ चोच लावून आले, हनुमंतरायांसारखे त्या ठिकाणी शेपटी लावून आले. सांगता येत नाही, फक्त आपण तयार राहिलं पाहिजे त्यांची कृपा प्राप्त करून घेण्याकरता. फक्त तयार राहा, बाकी काहीच करू नका. जी साधना जी आहे ना, ती जी खरी वेद मार्गाने सांगितलेली साधना आहे, ती साधकाची अवस्था जीवनामध्ये उतरू द्या. साधकाची अवस्था जीवनामध्ये उतरवण्याकरता ग्रंथ आहे, ग्रंथ हे ग्रंथांना साहित्य म्हणतात. साहितम यशात्मिती साहित्य, ज्याच्यामध्ये जीवाचं हित सामावलेलं आहे. म्हणून ग्रंथांवर प्रेम करत राहिलं रे ग्रंथ आहे. त्या ग्रंथांची डॉक्टर बाबांनी काल चार कृपा सांगितल्या, चार कृपा सांगितल्या. मी ऐकलं सर्व प्रवचन, ऐका. हे चार कृपा ज्या सांगितल्या की नाही, तसं ग्रंथांची असणारी शास्त्र कृपा आहे. शास्त्राची कृपा होते आपल्यावर आणि तेच शास्त्र इतकं कृपा करतं, इतकं कृपा करतं की सद्गुरू भेटे अपैसा. सद्गुरू आपल्या जवळ येतात आणि सद्गुरू आपल्या जवळ आले रे आले की मग आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला योग्य असणाऱ्या मार्गापर्यंत, योग्य स्थानापर्यंत घेऊन जातात. म्हणून सर्वांनी काय करावं, म्हणून शब्द आला की मागचा आशय घेऊन येत असतो. म्हणून जाणतेने गुरु भजिले तेने सर्व कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषते. झाडाच्या मुळाला पाणी घातलं की झाडाला जशी त्या ठिकाणी पालवी फुटते, पानावर पाणी मारायची गरज नाही, तसं मूळ धरा. मूळ काय आहे? आपला प्रवास कोणापासून सुरू होऊ शकतो, तो सद्गुरूंपर्यंत होतो. सद्गुरू आपल्याला मूळ स्वरूपापर्यंतच घेऊन जातात. एक दृष्टांत सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. मूळ स्वरूपापर्यंत, कारण सद्गुरूंच्या जवळ गेलं की आपला भाव असतो की माझे गुरु आहे, मी त्यांचा शिष्य आहे. पण सद्गुरू मूळ पदापर्यंत कसं घेऊन जातात, एकच दृष्टांत सांगून थांबतो, मी लांबवणार नाही. एवढा दृष्टांत तुम्ही पण ऐकला, थांबा जरा 5 मिनिटं, काय अडचण नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल माझं ऐकलं म्हणजे तुझं ऐकलंच पाहिजे असं नाही, माझा असा अभिनिवेश नाही तुमच्यावर. ऐका, एक व्यक्ती होता जो पूर्ण संपूर्ण साधकाची दशा उपभोगत असताना गुरुकुलामध्ये होता. संपूर्ण ज्ञान त्याला त्या ठिकाणी वेदशास्त्राचं सर्व प्राप्त झालं आणि सर्व ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्याने असं ठरवलं, गुरुजींनी सांगितलं, बाबा जा आता तू त्या ठिकाणी गुरुकुल चालू कर, तुझ्या जवळच असणारं ज्ञान यथेच्छ तथा गुरु, ज्याला द्यायचं त्याला दे, पण कोणाला दे कोणाला देऊ नको हे सगळं सांगितलं. जसं गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलं परमात्मा. गुरुकुल उघडलं. गुरुकुल उघडल्यानंतर इतका आनंद, पाठ सांगायचा आनंद फार वेगळा असतो. असं व्यासपीठ मिळालं, त्याला अशी गादी मिळाली, त्याला समोर ग्रंथ, लोक यायला लागले. त्याची वाणी गोड होती तुमच्यासारखी, मवाळ वाणी होती, मोकळे मन रसाळ वाणी, याची गुणी संपन्न असा त्या ठिकाणी महात्मा महाराज. आणि तो सांगायला लागले की लोकांची गर्दी व्हायची, त्याच्या मनामध्ये भाव निर्माण होतो, कारण इथे व्यासपीठावर असल्यावर भाव निर्माण होतो आणि माणसाचा भावच निर्माण झाला पाहिजे. ऐका, कथाकाराने, कीर्तनकाराने, प्रवचनकाराने भावच सांगावा, निदान भाव वाढवण्यापेक्षा तरी भाव सांगावा. म्हणून तो त्याला भाव स्फुरला, अरे ही सगळी माणसं खाली बसली, ही माझे शिष्य आहे आणि मी यांचा गुरु आहे. तुम्ही ऐकताय ना सर्वजण, हे माझे शिष्य आहेत, मी यांचा गुरु आहे. असं बऱ्याच दिवस भाव राहिला. गुरु प्रतिपदा आली, गुरूंच्या दर्शनाला गेला. गुरूंच्या दर्शनाला गेला, गुरु उंच असल्यावर हा खाली बसलेला. त्यावेळेस त्याच्या मनात खाली बसलेल्यांचा भाव वेगळा असतो वर बसलेल्यांपेक्षा. त्यावेळेस त्याच्या मनात भाव आला, अरे हे माझे गुरु आहेत आणि मी यांचा शिष्य. वाक्य शब्द लक्षात धरा. त्याच्या मठामध्ये त्याच्या गुरुकुलात गेल्यानंतर भाव होतो, खाली बसलेले माझे शिष्य आहेत, मी यांचा गुरु आहे. आणि गुरुकुलामध्ये स्वतःच्या गुरुगृही गेल्यानंतर भाव निर्माण होतो, हे माझे गुरु आहेत आणि मी यांचा शिष्य आहे. मनात द्विधा निर्माण होते आणि द्विधा निर्माण झाले की भीती निर्माण होते. दुजे जवळ जवळ घडे तव तव संसार भय जोडे, ज्ञानोबाराय बोलतात. दूध मग भीती, माझं काय करावं. आता एक दिवस असा निवांत बसला, तो म्हणला मला कळत नाही, स्वतः स्वतःशी बोलायला लागला. आपण स्वतः स्वतःचे खूप चांगले मित्र असतो हे लक्षात ठेवा. स्वतः स्वतःशी बोलायला लागला, नेमका मी कोण आहे? इथं व्यासपीठावर गुरुकुलात बसलो तर मी गुरु आहे, सगळे खाली बसलेले माझे शिष्य आहे. तिकडं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते खाली, तिथं खाली बसलो, उंच असणार गुरु असतात, गुरुगृही गेल्यानंतर ते गुरु आहेत आणि मी शिष्य आहे. प्रश्न निर्माण झाला, जैसे मूळ सिंचन सहजे, मुळाला पाणी सद्गुरू कसे घालतात. मग त्याच्या मनामध्ये भाव, नेमका मी गुरु आहे का नेमका मी शिष्य आहे, काय करावं? त्याच्या मनात प्रश्न पडला. 6:40 प्रश्न पडला, मी नेमका गुरु आहे का मी नेमका शिष्य आहे, मी नेमका कोण आहे?
मी टायमाची अपडेट बरोबर देतो, कारण डॉक्टरांचा जरी शिष्य असलो तरी बीपीच्या गोळ्या माझ्याजवळ नाहीत ना, म्हणून ऐका. मग नेमका कोण आहे, मी गुरु का मी शिष्य? एक दिवस गुरूंच्या घरीच गेला, पाठ वगैरे सगळे बंद केले, मनात बेचैन झालं का गुरुच्या घरी जावं. एक वेळेस देवाच्या मंदिरात जाऊन बसू नये, गुरुच्या घरी जावं, गुरूंच्या जवळ जाऊन बसावं, काहीच करू नये, आपोआप सर्व होतं. रात्र झाली, रात्रीच्या वेळी गुरूंच्या पायांची सेवा करत होता. पाय दाबत असताना म्हणे गुरुजी मला एक प्रश्न विचारायचा आहे, कारण सेवेने महात्मा प्रसन्न होता, तेच सेवा हा दारवंठा, प्रसन्न होता. पाय दाबत होते, गुरुजी तुमच्या आशीर्वादाने मी गुरुकुल चालू केलं, सर्व लोकांना वेदांताच्या ग्रंथांची पाठ सांगायला लागलो. त्या व्यासपीठावर बसलं की मला वाटतं मी गुरु आहे आणि खाली बसलेली लोक माझे शिष्य आहेत, आणि इकडं परत तुमच्याकडे आलो की माझ्या मनात तुम्ही व्यासपीठावर उंच आसनावर असता, माझ्या मनात भाव असतो ते माझे सद्गुरू आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. मला सांगा ना, मी नेमका गुरु आहे का मी नेमका शिष्य आहे? मी नेमका कोण आहे, मी गुरु का शिष्य, मला सांगा. गुरुजीने आडेवेडे घेतले नाहीत, कोणत्या प्रक्रिया सांगितल्या नाही, काहीच सांगितलं नाही, एकाच वाक्यात सांगितलं, बावळ्या, डॉक्टर बाबांची भाषा आहे, बावळ्या तू गुरु नाही आणि तू शिष्यही नाही, तू खरा ब्रह्मस्वरूप आहे. अरे तू आणि मी एकच आहे. त्याला म्हणतात मूळ सिंचन, झाडाला पाणी घालणं. अशा पद्धतीने म्हणून सर्वांनी सद्गुरूंची शरणागती करावी, शरणागती सोडून दुसरं काहीच करू नये. सद्गुरूंच्या संगतीमध्ये गेल्यानंतर काय होतं, कदाचित या असणाऱ्या आपल्याकडे आलेल्या या साधक मंडळींना विचारा, श्रीनिवास महाराजांना विचारा, रवी महाराजांना विचारा, सर्वांना त्या ठिकाणी निकम बाबा असतील, आमचे शुभम महाराज असतील, सगळ्यांना विचारा. उलट यांना हे विचारा, तिथं जाऊन हे नाही विचारायचं तुम्ही आळंदीत काय करता, कसं खाता, अरे हे नाही विचारायचं, तुम्ही कसे राहता, साधकाची दशा तुम्ही कशी उपभोगता हे त्यांना विचारा. मग त्यांच्याकडून जे मिळेल ते आपल्याला अत्यंत आनंददायी ठरेल. म्हणून अशा सद्गुरूंची शरणागती आपल्या जीवनामध्ये घडावी एवढीच त्या ठिकाणी प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.